प्रवाशांच्या बॅगेतून दहा तोळे सोने लंपास करणाऱ्या चोरट्याला जेरबंद. सोलापूर शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की परमेश्वर नरसप्पा बेळे हे मुंबईला नोकरीनिमित्त असतात. त्यांचे मूळ गाव वडगाववाडी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथे आहे. ते सहकुटुंब गावी आले होते. मात्र पुन्हा मुंबईला जाण्यासाठी ज्यावेळेस सोलापूर बसस्थानकात आले आणि सोलापूर पुणे या बसमध्ये बसले असता दोन अज्ञात व्यक्तींनी येऊन त्यांच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांना बोलण्यामध्ये गुंतवून त्यांच्याजवळ असलेल्या बॅगेतून खालच्या बाजूने बॅग फाडून सुमारे दहा तोळे सोने लंपास केले. याबाबतचा गुन्हा फौजदार चावडी येथे दाखल करण्यात आला. त्यानंतर गुन्हे शाखेने आपले तपासाची चक्र जोरदार फिरवण्यास सुरुवात केली. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सपोनी शैलेश खेडकर यांच्या पथकाने परिस्थितीजन्य आणि तांत्रिक माहिती अत्यंत बारकाईने हाताळण्यास सुरुवात केली. त्यानुसार एका संशयित इसमावर तपास केंद्रित केला आणि तात्काळ उत्तर प्रदेशातही गुन्हे दाखल असणारा सराईत गुन्हेगारच चोर असण्याची खात्री झाली. मग काय, शहर पोलीस आयुक्त एस राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सह पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली हरियाणात जाऊन हिसार येथे स्थानिक पोलिसांच्या मदतीने अजय कुमार बजरंगलाल झांसी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंच्याण्णव ग्रॅम सोने म्हणजेच चार लाख शहात्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी आंतरराज्यीय गुन्हेगारास पोलिसांनी जेरबंद केले असून त्याच्याकडून आणखीनही काही चोऱ्या उघडकीस येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.